स्टार्टर तर तुम्ही बऱ्याच प्रकारचे खाल्ले असतील, पण एकदा हे karlyacha starter नक्की करून बघा. सगळ्यांना खूप जास्त आवडेल याची गॅरंटी देते मी तुम्हाला. तर इथे कारली मी अशा पद्धतीने कट करून घेतली आहेत. रिंग कापायच्यात आपल्याला, त्यातल्या मधल्या बिया वगैरे ज्या आहेत त्या काढून टाकायच्या ते, आणि अशा पद्धतीने कारलं कट करून घ्यायचे. हे एक कारलं घेतलेलं आहे मी, तुम्हाला जेवढ्या karlyaचं करायचं आहे तेवढे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर ना इथे आता मीठ घालते मी वरतून. मीठ लावून कारल्यांना व्यवस्थित ते मीठ चोळून घ्यायचे आणि ती कारली आपल्याला एक दहा मिनटासाठी तरी तशीच साईडला ठेवून द्यायची आहेत. एक दहा मिनटानंतरनं बघू शकता तुम्ही कारली आपल्याला पाण्याने धुवून घ्यायची आहेत. दहा मिनटं कारल्याला मीठ लावून ठेवल्यामुळे काय होतं, त्याचा कडवटपणा बऱ्यापैकी कमी होतो. तर आता इथे मी थोडंसं चोळून हलक्या हाताने असं हे कारलं धुवून घेणार आहे. तर व्यवस्थित असं कारलं धुवून घ्यायचं आहे जेणेकरून त्याचा कडवटपणा थोडा कमी होईल. ही डिश खूप छान, खरंच खायला खूपच छान लागते. एकदा तरी नक्की करून बघा, वाटणारच नाही की karlyaचं केलेलं आहे, खूप मस्त होते. आणि जर अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा. आता इथे मसाले घेतले ते मी, लाल तिखट, हळद, चाट मसाला, धने पावडर, मटन मसाला आणि मीठ असे मसाले घेतलेत. थोडे थोडे घेतलेत कारण की जे कारलं आहे ते एकच घेतलेलं आहे, त्यामुळे मसाले थोडे थोडे घेतलेले आहेत. कॉर्नफ्लॉवर घालायचे अंदाजे एक दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेतलं असेल इथे मी. आणि त्यानंतरनं अगदी थोडंसं अंडं घालायचं आहे आपल्याला. अंड्याचं पिवळं नाही घालायचं आहे, जो पांढरा पल्प आहे तोच घालायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अर्धसुद्धा नाही घातलं आहे, चतकोर भाग घातलेला आहे अंड्याचा फक्त. आता हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. मी हे व्यवस्थित मिक्स करते तोपर्यंत प्लीज तुम्ही एक लाईक नक्की करा व्हिडिओला. नंतर रेसिपी सगळ्यांना आवडतात पण नंतर लाईक करायला विसरून जाता. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि एक लाईकसुद्धा नक्की करा प्लीज. कारलं खूप पौष्टिक असतं, मुलं भाजी खात नाही तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकता. असं केलं तर लहान मुलं खूप आवडीने खातात, त्यांना असं वाटतं की चिप्स खातोय की काय आम्ही, आणि माझी मुलं खूप आवडीने खातात लहान असूनसुद्धा. तर सगळ्याच मुलांना आवडेल अशी ही डिश आहे, त्यामुळे नक्की करून बघा. किंवा पाहुणे वगैरे आल्यावरती सुद्धा तुम्ही साईड डिश म्हणून करू शकता. खूप क्रंची आणि कुरकुरीत होतात. आता तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे karlyaचे काप जे आहेत ते व्यवस्थित तळून घ्यायचे. बरं तळायचे कसे ते सुद्धा पुढे सांगते, त्यामुळे व्हिडिओ लगेच स्किप करू नका. अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक नक्की करा. सारखं सारखं सांगते कारण की तुमच्या एकेका लाईकमुळे आम्हाला खूप हुरूप येतो नवीन नवीन रेसिपी करण्यासाठी, त्यामुळे प्लीज लाईक करा. आता हे सगळे कारले, सगळे म्हणजे जेवढे कढईत आपल्या बसतील तेवढे कारले आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचे ते karlyaचे काप, आणि लगेचच ह्याला हलवायचं नाही आहे. एक मिनिटभर थांबायचे. karlyaचे काप टाकून झाले की एक मिनिटभर थांबायचे. गॅस मी मीडियम ठेवला आहे, खूप फास्ट केलेला नाही आहे. खूप जर फास्ट केला तर लगेच करपू शकतं, त्यामुळे मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवरच आपल्याला ही कारली जी आहेत ती तळायची आहेत. तर आता एक मिनिटभर तरी व्यवस्थित होऊन द्यायची आणि त्यानंतर मग ही हलवायची आहेत.
खूप छान होतात खरंच आणि खूप जास्त पौष्टिक आहे कारलं. हे प्रत्येकाला माहिती आहे कारलं किती पौष्टिक आहे, प्रत्येकाने ते खाल्लंच पाहिजे, ते औ औषधी आहे म्हणून तरी. तर एका मिनिटानंतर बघू शकता तुम्ही जरा कलर थोडाफार बदललेला आहे त्याचा. आणि हे असं व्यवस्थित हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या रिंग्स ज्या आहेत त्या तुटल्या नाही पाहिजे. आणि ज्या हे चिटकलेल्या आहेत त्यासुद्धा नंतरनं निघतात जसजसं कारलं व्यवस्थित तळत जातं किंवा व्यवस्थित त्याला गोल्डन कलर येत जातो तर हळूहळू त्या रिंग्स एकमेकांपासून सुट्ट्यासुद्धा होतात. ह्या हलक्या हाताने आपल्याला तळून घ्यायच्यात, कारण की त्या तुटल्या नाही पाहिजे. तर अशा पद्धतीनेच आपण ह्या रिंग्स तळणार आहोत आणि छान गोल्डन रंग येईपर्यंत, थोडे कुरकुरीत होईपर्यंत ही कारली आपल्याला तळायची आहेत. म्हणजे मग खाताना त्याचा क्रंचीनेस येतो आणि कडवटपणा अजिबात जाणवत नाही. जर तुम्ही खूप मऊ असतानाच काढून घेतले तर मग ते कडसर लागू शकतात. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आला आहे आपल्या कारल्यांना. तर ह्या चिप्सला असाच कलर हवा, ह्याला तुम्ही कारल्याचे चिप्ससुद्धा म्हणू शकता. आता हे मी काढून घेणार आहे. लहान मुलांना आदल्यामधल्या वेळेत जरी दिलेत तरी मुलं खूप खुश होतात किंवा पाहुणे आल्यावरती केलेत तरीसुद्धा सगळे खुश होतील. ह्याच्या आकारावरनं समजते हे कारले, पण खाताना त्याची चव अजिबात कारल्यासारखी लागत नाही. त्यामुळे नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.